नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. साधी माणसे ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संगीता ही राजला बोलते की राज काय बोलते मीरा, तू हिच्या नवऱ्याला काय सांगितले? तर हा राज बोलतो की अगं मी हिच्या नवऱ्याला काही सांगितले नाही, तो पूर्णपणे बेवडा माणूस आहे, तुम्ही त्याचं काय ऐकताय, असे पण हा राज आपल्या आईला बोलतो. मधू खूप रागाने राजकडे बघते. त्यानंतर हा राज बोलतो की ताईच्या मनामध्ये जे आहे ना तेच बोललो मी त्याला. त्यानंतर आता ही संगीता रागानेच मीराकडे बघते. त्यानंतर राज बोलतो की ताईच्या मनामध्ये जे काही चाललं ना ते मला पूर्णपणे समजतं, कारण ती माझी बहीण आहे, असे पण राज ह्या संगीताला सांगतो. फक्त माझं भावाचं कर्तव्य पूर्ण करून तिच्या मनामध्ये जे काही आहे तेच मी तुला बोलून दाखवतो, असे पण हा राज आपल्या आईला सांगतो. त्यानंतर आता ही मीरा लगेच या राजला बोलते की राज तू काय बोलतो कळतं का तुला? अरे मी तुला सांगितलं का तू असं बोल म्हणून? तर आता राज बोलतो की ताई तू खोटं बोलू नको, तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते सांगून टाक. त्यानंतर राज आपल्या आईला बोलतो की आई तू समजत असेल की ताई ही सासरला खूप खुश आहे, परंतु तिकडे काय चाललं ना ते मला पूर्णपणे माहीत आहे. त्यानंतर ही जवळ उभी असलेली मीरा बोलते की काय बोलतो राज तू? अरे मी सासरला सुखी आहे की नाही हे तुला कुणी सांगितलं आणि काही पण कसं बोलतोस, असे पण ही मीरा या राजला बोलते. त्यानंतर राज या मीराला विचारतो की मला सांग, तुझा नवरा तुला आवडतोस का, तू त्याच्यावर प्रेम करतेस का? आता मीराई एकही शब्द बोलत नसते. त्यावर आता राज बोलतो की मला माहीत होतं हेच तुझ्या मनात होतं, असे पण राज या मीराला बोलतो. मीरा लगेच आपले डोळे झाकून घेते. आता संगीता राजवर खूप भडकते आणि बोलते की अरे तुला हे नसलेले उद्योग सांगितलेच कोणी करायला, मला सांग ना, असे पण संगीता राजला बोलते. अरे तू नसलेलं आगीमध्ये तेल ओतलंच कशाला, असे पण संगीता बोलते. त्यावर राज बोलतो की अगं आगीत तेल नाही ओतलं मी, ह्या ताईला आगीतून बाहेर काढतोस मी, असे राज या संगीताला बोलतो. नंतर आता ही भडकलेली मीरा बोलते की राज मला एक सांग, इथे आई पण आहे, मधू पण आहे आणि मी पण आहे, तू यांना नेमकं काय काय सांगितले ते आमच्या तोंडावरच सांग, असे मीरा ह्या राजला विचारते. त्यानंतर राज हा बोलतो की मी फक्त ताईच्या नवऱ्याला एवढं सांगितलं की तुझ्यापेक्षा सुजित कुमार चांगला आणि ताईच्या मनामध्ये सुजित कुमारच होता, असे मी त्यांना सांगितले असल्याचे राज या सर्वांना सांगतो. नंतर आता राजच्या तोंडातून ही सत्य ऐकताच या संगीताला राजचा खूप राग येतो आणि संगीता लगेच या राजच्या एक सनकन जोरात कानाखाली देते. राजच्या गळ्यामध्ये टॉवेल असतो, तर राज लगेच तो टॉवेल काढून फेकतो आणि बोलतो की मी जे खरं बोलतो ना हे तुम्हाला पचत नाही ना, त्यामुळे तुम्ही असे मला मारता, असे पण हा राज या संगीताला बोलतो. सांग आई, हा हिचा नवरा काय करतो ग? काही करत नाही, कामधंदा करत नाही आणि जेवायचा फक्त वांदा आहे तो, असे पण राज या आपल्या आईला बोलतो. त्यानंतर राज बोलतो की सुजित कुमारकडे पैसा, संपत्ती सर्व काही गोष्टी होत्या आणि त्याने ताईला खूप जीवसुद्धा लावलं असतं, त्याचं ताईवर खूप प्रेम होतं, आपण पण खूप सुखी राहिलो असतो, असे पण राज आपल्या आईला बोलतो. तर इकडे राज बोलतो की ती माणसे चांगले नाही ते, कारण ते एक खुनी आहेत खुनी, आपल्या दादांना त्यांनीच मारले आहे, असे पण राज आपल्या आईला बोलतो. अगं ह्या घरातला कर्ता पुरुष मी आहे, तुम्ही मला एका शब्दाने तरी विचारलं का? ताई तू सुद्धा त्या घरामध्ये लग्न करून गेली, मला विचारायचं काम होतं ना तुमचं, असे पण आता हा राज या आपल्या आईला बोलत असतो. हे ऐकून मीराला खूप मोठा धक्का बसतो.
त्यानंतर आता ही मीरा राजवर खूप भडकते आणि बोलते की अरे तोंड बंद कर तुझं, काय काय बोलतो कळतं का तुला, असे पण मीरा ह्या राजवर खूप भडकून बोलत असते. तेव्हा संगीता व मधू या मीराकडे बघतात. त्यानंतर मीरा बोलते की अरे तू त्यांची बाईक चोरली होती आठवतं का तुला? त्यांनी जर ती कंप्लेंट मागे नसती घेतली ना तू आजसुद्धा जेलमध्ये पडेल असता जेलमध्ये, असे पण मीरा या राजला बोलते. तू त्या दिवशी सुद्धा बाबांना खूप काही बोललास, त्यामुळे दादांना काही सुचलं नाही आणि त्यांनी विचार केला, टेन्शन घेतलं, असे पण ही मीरा या राजला बोलते. मीरा खूप रडू लागते आणि त्यानंतर मीरा ही आपले डोळे पुसते. आता संगीता आणि मधू ह्या मीराकडे बघत राहतात. त्यानंतर मीरा ही राजच्या समोर येऊन उभी राहते तर राज ह्या मीराकडे बघतो. त्यानंतर मीरा बोलते की सत्यजितच्या बाबांची काही चूक नव्हती आणि ते एक माझे बाबाच आहे, त्यांच्यासारखा देव माणूस नाही आहे, त्यांनी आपल्या इतकं कुणासाठी केलं नाही आहे, असे पण ही मीरा राजला बोलते. तू माझ्या नवऱ्याला नाव ठेवतो ना, त्याच नवऱ्याने माझी जबाबदारी घेतली, कळलं का तुला? त्यामुळे तू माझ्या नवऱ्याला नाव ठेवायचं नाही, असे पण मीरा ही आपल्या भावाला बजावून सांगते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता निरूपा ही किचनमध्ये असते. निरूपा खूप काही भांडे वाजवत असते आणि खूप काही आपल्या मनाशीच एकटीच बडबड करत असते. त्यामध्ये सुद्धा तिथे येतात. सुधा बोलतात की अगं निरूपा, कशाला तू एवढे भांडेचा आवाज करते, तुला कसं समजत नाही गं, सारखी भांडी आदळत असते, आपटत असते. आता ही निरूपा सुधाला बोलते की तुमच्या डोळ्याला दिसत नाही की मी काम करते आणि मला बोलता की भांडी आपटते म्हणून. त्यानंतर हे सुद्धा बोलतात की अगं एवढ्या दिवसापासून काम करते, कधी भांड्याचा आवाज झाला नाही, आज किचनमध्ये काम करायला आली का इतका भांड्याचा आवाज करते, असे पण सुधा या निरूपाला बोलतात. सुधा या निरूपाला बोलतात की तुझ्या संगे बोलण्यामध्ये काही अर्थच राहिलेला नाही आहे, कशाला वेड्याच्या नादी लागावा, असे पण बोलून हे सुद्धा रूममधून निघून जातात. इकडे आता ही निरूपा आपल्या मनाशी बोलते की ह्या पनोतीमुळे मला एवढं ऐकावं लागतंय. बावळट निरूपा घरामधील असणारे सर्व ती भांडी बेसिंगमध्ये टाकून देते आणि बोलते की ये फक्त तू इकडे घरात पोरी, आता तुला नाही घरातली सर्व भांडी घासायला लावली तर नावाची निरूपा नाही मी, असे निरूपा आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा पंकज आता आपल्या अंगावरती टॉवेल घेऊन हिंडत असतो. तेवढ्यामध्ये समोर एक काकू उभे असतात. काकू बोलतात की काय रे बाळा. तर आता हा पंकज आपल्या मनाशी बोलतो की ह्या काकूंना मी त्यांच्या मुलासारखंच वाटतो बहुतेक, आपल्याला हे काहीतरी नक्कीच खायला देतील बरं का, असे पंकज आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर हा पंकज बोलतो की हो काकू, मला भूक लागली आहे, परंतु माझ्याकडे पैसेच नाही हो. तर आता काकू बोलतात की मी तुला पैसे देते, परंतु त्या पैशाच्या बदल्यामध्ये माझ्या एवढ्या दोन बॅग ह्या इथे घर आहे माझं, तिथे पोच करशील का, असे काकू पंकजला विचारतात. त्यानंतर इकडे पंकज बोलतो की मी काही भिकारी नाही अशी ओझी व्हायला. तर आता इकडे ही काकू बोलते की एवढ्यामध्ये भिकारीसुद्धा खूप माजलेत, काही काम करायला नको म्हणतात. पंकज आपल्या मनाशी बोलतो की मी एवढा धडधाकट दिसतो ना, मला कोण पैसे देणार असे, असे पंकज आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता निरूपा आपल्या हातामध्ये बॅग घेऊन बाहेर पडणार असते. तेवढ्यामध्ये सुद्धा बोलतात की निरूपा कुठे चालली तू? तर आता इकडे निरूपा बोलते की बेसिंगमध्ये खूप काही भांडी काढून ठेवली आहेत, उशांची कवर धुवायची बाकी आहे, तुमची लाडकी सून आली ना ती सर्व कामे करेल, असे पण ही निरूपा या सुधाला सांगते.
निरूपा बोलते की मी माझ्या बाबड्याला सापडायला चालले, माझ्या ह्या घरातल्या कामापेक्षा ते काम खूप महत्त्वाचं आहे, समजतं का तुम्हाला, असे पण निरूपा ही या सुधाला सांगते. त्यानंतर सुधा बोलतात की अगं कोण तुझा बाबड्या, त्याला कोणतरी मुलगी भेटली असेल आणि गेला तो तिकडे, आता कसला तुझा बाबड्या राहिला तो, असे सुद्धा या निरूपाला बोलतात. त्यानंतर सुद्धा बोलतात की अगं तो कुठे गेला, कशासाठी गेला हे तरी तुला सांगायला हवं होतं, आता तरी डोळे उघड तुझे, तू त्याच्यावर विश्वास ठेवू नको, असे पण आता सुद्धा या निरूपाला बोलतात. त्यानंतर ही सुधाला ही निरूपा बोलते की तुम्ही काही पण बोला, परंतु माझ्या बाबड्यावर माझा खूप विश्वास आहे, तो नक्कीच आपल्याला काहीतरी सरप्राईज देणार आहे, बघा तुम्ही काय होतं ते, असे पण सुधाला निरूपा सांगते. निरूपा ही बाहेर पडते. इकडे हा पंकज आपल्या मनाशी बोलतो की आता मला आराम करायची जागा फक्त एकच आहे, काहीतरी लागलं ह्या बहाण्याने फक्त सरकारी हॉस्पिटलला ॲडमिट व्हायचंय, असे पण पंकज आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मीरा ही रोडनी चाललेली असते, तेवढ्यामध्ये एक समोर दारू पिऊन व्यक्ती चालत असतो, त्या माणसाला चालता सुद्धा येत नसते, तर मीरा ही त्याच्याकडे बघत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता समोरचा एक मुलगा या मीराकडे येतो आणि बोलतो की कोण पाहिजे तुम्हाला, तर मीरा बोलते की सत्यजित आहे का, तर आता हा व्यक्ती बोलतो की अहो बसा ना, हा तुमचाच एरिया आहे, तुम्ही वहिनी अशा उभ्या का. तो दुकानदार या मीराला एक वडापाव खाण्यासाठी देतो आणि बोलतो की वहिनी एवढा वडापाव खा, कारण सत्यजित ही आमची एक जान आहे. त्यानंतर आता ही मीरा बोलते की अहो ते कुठे आहे त्यांना बोलवा ना, माझं त्यांच्याकडे थोडंसं काम आहे. तर आता हा व्यक्ती बोलतो की तुम्ही एवढा वडापाव खा एकदा आधी. नंतर हा मुलगा बोलतो की मी सत्यजितला बोलून आणतो. दुसरा एक बोलतो की वहिनी मी इथेच दुकानावर आहे, तुम्हाला काही लागलं तर सांगा. इकडे असं बघायला मिळतं की निरूपा आणि पारू ह्या दोघीजणी रिक्षामधून या बाबड्याला शोधण्यासाठी चाललेल्या असतात. तेवढ्यामध्ये हा पंकज या रिक्षालाच आडवा येतो आणि खाली पडतो. तर आता इकडे ही निरूपा आणि पारू बोलतात की नीट नाही चालतायत का रे बाबा तुला. तर आता खूप काही तिथे लोक जमा होतात. हा पंकज खाली जमिनीवर कोसळतो. आता इकडे असं बघायला मिळतं की सत्या हा इकडे कॅरम खेळत असतो. तेवढ्यामध्ये त्या हॉटेलमधील असणारा एक मुलगा ह्या सत्याला बोलवण्यासाठी येतो. त्यानंतर हा मुलगा बोलतो की वहिनी आले आहे, सत्या तुला बोलावलंय. त्यानंतर सत्या बोलतो की मी नाही येणार, तिला घरी जाण्यासाठी सांग. त्यानंतर हा मुलगा मीराला सांगण्यासाठी येतो. तर मीरा बोलते की त्यांना सांगा की मी भेटल्याशिवाय जाणार नाही म्हणून. आता हा मुलगा पुन्हा सत्याकडे येतो. त्यानंतर सत्या आता इकडे मीरा जिथे बसलेली असते तिथे येतो आणि मीराचा हात घट्ट पकडतो. तर आता मीरा खूप रागाने सत्याकडे बघते आणि सत्या खूप रागाने मीराकडे बघतो. त्यानंतर असं बघायला मिळतं की इकडे आता हा सत्या मीराचा हात धरून तिला घरी घेऊन येतो आणि सुधाला बोलतो की बाबा हिला कळत नाही का, जिथे यायचं नाही तिथे ही आज आली. तर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की सुधा या मीराला विचारतो की कुठे गेली होती मीरा तू. तर मीरा बोलते की यांना जिथे कळत नाही का मला घेऊन जायचं तिथे हे मला का घेऊन जात नाही, असे पण मीरा ह्या सुधाला सांगते. त्यानंतर आता मीरा ही सत्याचा हात धरते आणि त्याला रूममध्ये घेऊन येते. आता रूममध्ये आल्यानंतर सत्या ह्या मीराला बोलणार, तेवढ्यामध्ये मीरा ह्या सत्याच्या तोंडावर आपलं बोट ठेवते आणि गप्प बसण्यासाठी सांगते. तर सत्या ह्या मीराकडे बघत राहतो. तर मित्रांनो आता पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.